लता लोखंडे.
यस, बोला.
हा, तर माझ्या मुलगा ना, तर राहुल लोखंडे, म्हणजे 6 वर्षापासून त्याला फिट येते.
ओके.
तर हा, तर आम्ही इथं नाशिकमध्ये ना पुरी दवा गोळी पाच डॉक्टरकडे दवा गोळी दिली त्याला. तीन तीन, चार चार, पाच पाच गोळ्या त्याला दिवसाच्या आहेत. तर त्याला काही फरकच पडत नाही. मग आम्ही मुंबईला नेलं त्याला. तर तिथं 3 वर्ष झाले, आता कोर्स करतो आम्ही तिथं, तर त्याला काहीच फरक नाही. त्याला म्हणजे 8 दिवसाला, 5 दिवसाला, म्हणजे आता 15 दिवस झाले त्याला फिट काय आली नाही. आम्ही तरी पण एकच महिना दवा घेतली आम्ही, ती न्यूट्रिशन त्याला चालू केलेले. आता आणि डबल घेतलं नाही, घ्यायचंय आता आम्हाला.
देखिए, ये disclaimer है, लेकिन हमारा न्यूट्रिशन लोगों की जिंदगी बदलता है, ये पता चलता है. disclaimer दूंगा मैं, ओके, कि जो रिजल्ट इनको मिला है फिट का, वो बहुत ही अमेजिंग है, बहुत बढ़िया. खूप छान मॅडम, खूप छान वाटलं ऐकून. असंच जे तुम्हाला मिळालंय.
सर, 19 वर्षाचा सर. 6 वर्षापासून फिट येत होती त्याला, आता 19 वर्षाचा झालाय, तरी पण त्याला काही फरक पडत नव्हता. मग हे न्यूट्रिशन आपण घेतलं ना, एक महिना झालाय, तर त्याला चांगला रिझल्ट आलाय त्याचा.
वाव, क्लॅपिंग करा मॅडमच्या मुलासाठी की ते रिकवर होत आहेत. फिट माहित आहे आपल्या सगळ्यांना, फिट सारख्या आजारातून रिकवर होणं एवढं सोपं नाही. तुमचे कोच कोण आहे?
एकदम
ग्रेट कोच कोण?